मोठा भ्रष्टाचार करण्यात आला आणि हे सगळं जे काही केलेलं आहे तो सगळा पैसा जनतेचा आहे, आपल्या करामधला पैसा आहे. आणि म्हणून या प्रत्येक पैशाचा, एका एका पैशाचा हिशोब आपल्याला द्यायचा आहे आणि तो हिशोब द्यायचा आहे वीस तारखेला. वीस तारखेला मतपेटीमध्ये मोठ्या प्रमाणात मशालीवर मतदान करून आपल्याला हा हिशोब चुकता करायचा आहे आणि हा हिशोब आपण सगळ्यांनी चुकता करूया ही विनंती आपल्या सगळ्यांना करते. एव-, शेवटी एवढंच सांगेल की खामोश मिजाजी हमें जीने नहीं देगी, इस दौर में अगर जीना है तो कोहराम मचा दो, इस दौर में अगर जीना है तो कोहराम मचा दो. हे मशालीचं वादळ या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये पेटवायचं आहे आणि या मशालीच्या आगीमध्ये इथलं जे जे काही चुकीचं आहे, जे जे काही अन्यायकारक आहे ते सगळं ध्वस्त करून टाकायचं आहे. इथल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जागवण्यासाठी, आपल्या अस्मितेच्या रक्षणासाठी आणि या गद्दारांना गाडण्यासाठी येत्या वीस तारखेला मशाली चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्य मला मिळवून द्या ही विनंती आपल्या सगळ्यांना करते.
या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाला हा मतदारसंघ शांतताप्रिय आणि सुसंस्कृत मतदारसंघ व्हावा यासाठी भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त बुलढाणा विधानसभा मतदारसंघासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊया, चला बदल घडवूया ही विनंती आपल्या सगळ्यांना करते. पुन्हा एकदा सांगते की वीस तारखेला मशाल या चिन्हासमोरचं क्रमांक दोनचं बटन दाबून मला जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. तारखेला मतदान होणार आहे आणि या वीस तारखेला आपण सगळ्यांनी मशाल या चिन्हासमोरील क्रमांक दोनचं बटन दाबून मला जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून द्यावं.
ह आणि म एकत्र केलं तर हम होत आहे आणि हम सब एक है तो कोई भी हमारे जय जयश्रीताई को हरा ही नहीं सकता. ह म्हणजे हिंदू आणि म म्हणजे मुसलमान, हे दोन्ही जर ह आणि म एकत्र केले तो हम होऊन जाते. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्व एकत्र आहोत आणि या निवडणुकीमध्ये जे काही त्यांनी वातावरण खराब करायचा प्रयत्न केला ते चुकीचं आहे. आज देश महाराष्ट्रामध्ये राहुलजी गांधी, प्रियांका गांधी, उद्धवजी ठाकरे साहेब, शरद पवार साहेब हे सगळे या ठिकाणी प्रयत्न करतात, प्रचार करतात. त्यांचं एकच मत आहे, या ठिकाणी लोकविकास आघाडीचे सर्व सन्माननीय उमेदवार आहेत, हे सगळे उमेदवार या ठिकाणी त्यांना निवडून देणं आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी एकच सांगाल की वीस तारखेला जयश्रीताईंना कसं जास्तीत जास्त मतांनी आपण निवडून द्याल ही तुमच्याकडून अपेक्षा आहे. धुरपतराव सावे साहेबांनी या ठिकाणी सविस्तर भाषण केलं. त्या लोकप्रिय उमेदवार जयश्रीताईच्या या रॅलीसाठी उपस्थित असलेले आताच त्यांनी या ठिकाणी जयश्रीताईंना शुभेच्छा देऊन आताच पुढच्या कार्यक्रमासाठी निघून गेलेले सन्माननीय आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब या ठिकाणी आताच ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आमचे मित्र माजी आमदार सन्माननीय धुरपतरावजी सावे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय राठोड साहेब, कुरेशी साहेब, मोईन भाई, आमचे आंबुरे आंबुरे साहेब आणि माझ्याबरोबर आले अहमद दाऊद निसारभाई आणि स्टेजवरील सर्व सन्माननीय
शेवटच्या टप्प्यात या ठिकाणी आलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून येत्या वीस तारखेला जयश्रीताईच्या मशाल या निशाणीवर त्यांच्या समोरील बटन दाबून त्यांना फार मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या, अशाच प्रकारची विनंती करण्याकरता मी या ठिकाणी उपस्थित आहे. जयश्रीताई गेल्या पंधरा वीस वर्षापासून समाजामध्ये काम करतायत, विविध अंगाने करतायत. एवढंच नव्हे तर गेल्या पाच वर्षामध्ये संपूर्ण बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये कुणाच्याही घरी सुखदुःख असो, कुणी जाऊ ना जाऊ, पण जयश्री ताई त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
जयश्रीताईला सांगेल की आमची काँग्रेस म्हणू का नको, काँग्रेस तुमच्या पाठीशी शंभर टक्के उभी आहे. आणि काँग्रेसचा चाल जी आहे, कार्यकर्त्याची चाल, मतदाराची चाल, पुढाऱ्याची चाल, ही काँग्रेस एक विचार आहे, एक शक्ती आहे आणि म्हणून ती चाल.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची ही निवडणूक ही जनतेने हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे आणि इथला लढा हा लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीचा लढा आहे आणि या लढ्यामध्ये लोकशाहीचाच विजय होणार आहे हे निश्चित आहे. त्यामुळे लोकांचा उत्साह हा रॅलीमध्ये प्रचंड होता. मोठी विराट रॅली या ठिकाणी झाली आणि आदरणीय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय एम एम शेख साहेब या रॅलीमध्ये होते. या सगळ्याच नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ही विराट रॅली या ठिकाणी संपन्न झाली. लोकांचा जो काही उत्साह आहे तो प्रचंड आहे आणि लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली आहे. त्याच्यामुळे निश्चितच बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकणार.
ताई, तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल?
मी मतदारांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छिते की वीस तारखेला मतदान आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की प्रचंड मोठ्या संख्येने उत्साहाने तुम्ही ज्या पद्धतीने आता मागच्या काही दिवसांमध्ये आमच्या सगळ्या प्रचार सभांना आणि प्रचार यात्रेला प्रतिसाद देत आहे, त्याच प्रचंड उत्साहात आणि जोशामध्ये आपल्याला लोकशाहीचा हा उत्सव साजरा करायचा आहे. वीस तारखेला आपण सगळ्यांनी प्रचंड मोठ्या संख्येने त्या ठिकाणी मतदानासाठी बाहेर पडावं आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान व्हावं, मतदानाची टक्केवारी वाढावी ही विनंती सगळ्या मतदारांना आहे.
ताई, तुम्ही कोणता अजेंडा घेऊन अं, चालू प्रचार सुरू केला?
या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये विकास कामं झाली नाहीत, केवळ विकास कामांचा ढोल वाजवला गेलाय, मोठमोठे आकडे सांगितले गेले, त्या आकड्यांच्या आडमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालाय जो जनतेलाही लक्षात येतोय आणि जन जनता त्यांचा हिशोब चुकता केल्याशिवाय राहणार नाही. भविष्यामध्ये मला जनतेने संधी दिल्यास या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये शेतरस्त्यांचे शंभर टक्के कामं केली जातील. शिक्षण आणि आरोग्याच्या संदर्भामध्ये प्रामुख्याने प्राधान्य माझं राहील आणि त्याचबरोबर या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये तरुणांना रोजगार मिळावा यासाठी नवीन उद्योग व्यवसाय उभारण्याकडे माझा प्रामुख्याने त्या ठिकाणी कल राहील. तसेच जो मुद्दा अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित आहे तो म्हणजे Motala M I D C आणि बुलढाणा एम I D सीचं विस्तारीकरण, या दोन्ही बाबींमध्ये त्याची पूर्तता करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी मी कटिबद्ध आहे आणि विशेषत्वाने महाविकास आघाडीने जाहीर केलं आहे की महाविकास आघाडी सत्तेत जर आली तर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव दिला जाईल, सोयाबीनला सात हजार रुपये हमीभाव दिला जाईल असं त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आदरणीय मल्लिकार्जुन जी खरगे साहेबांनी जाहीर केलंय. अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित असलेला कर्मचाऱ्यांचा प्रश्न तो म्हणजे दोन हजार चार दोन हजार पाचची जुनी पेन्शन योजना, ही योजना लागू केली जाईल असं स्वतः आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी बुलढाणा येथील सभेमध्ये सांगितलंय. ई पी एसची योजना असेल, ह्या सगळ्याच बाबींच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडी ही वचनबद्ध आहे आणि नक्कीच त्यामध्ये आम्ही काम करून दाखवू. महिलांसाठी महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून दर महिना महिना.
महिलांना तीन हजार ज्यांचे माजी विरोधी पक्षनेते, माजी मंत्री अ, नाथाभाऊ खडसे यांनी या ठिकाणी अ, विद्यमान जे अ, महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्यावर काही जे आरोप केले ते आरोप अगदी खरे आहेत आणि ते काही आरोप नाही आहेत, ती या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची वस्तुस्थिती. या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही घडलंय ते खरं परिस्थिती, सत्य परिस्थिती आदरणीय नाथाभाऊंनी या ठिकाणी मांडली आहे आणि आम्ही लोकांच्या समोर खरं घेऊन चाललोय, सत्य घेऊन चाललोय. सत्याचा नेहमी विजय होत असतो, ते आम्हाला माहिती आहे.